आपल्या शहरातील ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा केबी न्यूज.
गांजा विकणाऱ्या तरुणाचा पैलवान क्षेत्राशी संबंध नाही, आरोपीने चुकीची माहिती दिल्याबद्दल तीव्र संताप. कोल्हापूर येथील स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकाने मुरगुड तालुका कागल येथे गांजा विकताना पकडलेल्या याचा कुस्ती अथवा पैलवान क्षेत्राशी काही संबंध नाही. त्याने पोलिसांना दिलेली माहिती चुकीची असून त्यामुळे पैलवानांच्या भावना दुखावल्या आहेत. मुरगुड शहरासह परिसरातील सर्व गांजा उच्चाटनासाठी पैलवान संघटनाच अग्रेसर राहील, असे उद्गार माजी उपनगराध्यक्ष दगडू शेणवी यांनी काढले. मंगळवारी आलेल्या बातमीमध्ये सदर आरोपीचा पैलवान म्हणून उल्लेख झाला आहे. सदरचा युवक पैलवान नसताना हा उल्लेख आरोपीने पोलिसांना चुकीची माहिती दिल्याने झाला. मुरगुडला कुस्तीचे माहेर म्हटलं जातं. राज्यभरातून शेकडो मल्ल या ठिकाणी कुस्तीचा सराव करण्यासाठी येतात. त्यामुळे या सर्वांपर्यंत चुकीचा संदेश जाऊ नये यासाठी शहरातील सर्व पैलवानांनी एकत्र येत आपल्या भावना व्यक्त केल्या. यावेळी माजी नगराध्यक्ष सुखदेव येरुडकर यांनीही याबाबत नाराजी व्यक्त करत पैलवान हा स्वतःचं शरीर सुदृढ करण्यासाठी अहोरात्र मेहनत करत असतो. तो व्यसनापासून दूर असतो. जर असे चुकीचे वर्तन होत असेल तर त्याला आखाड्यात जागा नसते. त्यामुळे हा गांजा विकणारा आरोपी पैलवान नसून त्याचा कुस्ती क्षेत्राशी काही संबंध नसल्याचे त्यांनी सांगितलं. माजी नगरसेवक दत्तात्रय मंडलिक यांनी संतप्त भावना व्यक्त करत पैलवान संघटनेच्या माध्यमातून शहरात अथवा शहराबाहेर असे गैरकृत्य करणाऱ्यांना पकडून चांगला धडा शिकवून पोलिसांच्या ताब्यात देऊ, तसेच आपण सर्वांनी मिळून शहरातून गांजा हद्दपार करूया असा विश्वास व्यक्त केला. यावेळी वस्ताद पांडुरंग पुजारी, युवराज सूर्यवंशी, प्रवीण मांगोरे यांनीही मनोगत व्यक्त केलं. यावेळी दादासू लवटे, राजू चव्हाण, सचिन मगदूम, आनंदा लोखंडे, सुनील शेलार, सुरेश शिंदे, गजानन खराडे, शिवाजी मोरबाळे, गणेश तोडकर, पृथ्वीराज कदम, साताप्पा डेळेकर, राजू शेनवी, राजू मुजावर, अंकुश मांगले, अमर उपलाणे, सत्यजित चौगुले, मयूर सावर्डेकर, तानाजी साळुंखे, समाधान बोते आदी प्रमुख उपस्थित होते. सर्जेराव भाट, मुरगुड प्रतिनिधी.